राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सिन्नरचे आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना नाशिक सत्र न्यायालयानं फसवणुकीच्या आरोपात कलम 420 नुसार दोषी ठरवून 2 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि 50,000 रुपयाचा दंड ठोठावलाय. 1995मध्ये काँग्रेसमध्ये असताना कोकाटे यांनी बनावट कागदपत्रांद्वारे अत्यल्प उत्पन्न गटात असल्याचं दाखवून मुख्यमंत्री कोट्यातून 2 फ्लॅट घेतले होते. या प्रकरणाचा 30 वर्षांनी निकाल लागलाय. मात्र कोकाटे यांना लगेच जामीन देखील मंजूर झाला. या निर्णयाविरोधात अपील करण्यासाठी 30 दिवसांची मुदतही कोर्टाने दिली आहे. दरम्यान आता कोकाटे यांची आमदारकी रद्द होणार का, तज्ज्ञ काय सांगतायत, घटना काय सांगते ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री dhananjay munde चांगलेच गाजतायत. त्यांच्या राजीनाम्यांच्या रोज नवनव्या बातम्या होत आहेत. त्याचबरोबर काल पुन्हा एक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री कोकाटे हे अडचणीत आले. नाशिक सत्र न्यायालयानं फसवणुकीचे आरोपात त्यांना दोषी ठरवून 2 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा दिली. त्यामुळे कोकाटे यांची आता आमदारकी रद्द होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. तर याबाबत नियम काय सांगतात ते समजून घेऊ. विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव अनंत कळसे यांनी लोकमतला दिलेल्या माहितीनुसार लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम 8 आणि पोट कलम 3 नुसार एखाद्या लोकप्रतिनिधीला न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा सुनावली तर त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. शिक्षेची 2 वर्ष झाल्यानंतर पुन्हा 6 वर्षासाठी तो लोकप्रतिनिधी अपात्र ठरतो, म्हणजे तो लोकप्रतिनिधी निवडणूक लढवू शकत नाही. घटनेतील अनुच्छेद 192 नुसार राज्य सरकारचा विधी आणि न्याय विभाग या संदर्भातील सर्व माहिती राज्यपालांकडे पाठवतो. राज्यपाल त्यावर केंद्रीय निवडणूक आयोगाचा सल्ला घेतात आणि आयोगाच्या सल्ल्यानुसार राज्यपाल निर्णय घेतात. या सगळ्या प्रक्रियेमध्ये विधिमंडळाची भूमिका काहीच नसते. दरम्यान घटनेतील या कलमानुसार जर कोकाटेंवर कारवाई झाली तर त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. मात्र आता कोकाटेंसमोर नेमके काय काय पर्याय आहेत ते बघूयात. वरच्या न्यायालयात कोकाटे जाऊ शकतात, त्यांना सत्र न्यायालयात अपील करावं लागेल. तिथं शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर त्यांना उच्च न्यायालयात जावं लागेल आणि तिथंही त्यांना दिलासा मिळाला नाही तर त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवावे लागतील. सुप्रीम कोर्टात जर कोकाटे यांच्या बाजूला निर्णय झाला नाही तर ते दोषी ठरले तर निवडणूक ते लढवू शकणार नाहीत. दरम्यान सध्या अजित पवार गटाचे 2 मंत्री हे चांगलेच अडचणीत आलेत. dhananjay munde यांचा राजीनामा मागितला जातोय तर कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आहे. येणाऱ्या काळात या दोघांवर कशी कारवाई होते ते बघणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.